नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चिकनची रेसिपी बघणार आहे. peri peri chiken masala आज आपण बघणार आहे. थोडा ग्रेव्हीमध्येच आपला आजचं हे चिकन रेसिपी होणार आहे. जर तुम्हाला पेरी पेरी मसाला आवडत असेल तर नक्कीच हे चिकनची रेसिपी तुम्हाला आवडेल आणि नसेल आवडत पेरी पेरी मसाला तरी पण हे चिकन तुम्हाला आवडेल, नक्की करून बघा. चला तर मग पेरी पेरी चिकन मसाल्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. peri peri chiken बनवायला मी हे बोनलेस चिकन घेतलं आहे, सर्व बोनलेस चिकन घेतलेलं आहे. आता ह्याला आपण मॅरिनेशन बनवून घेऊया. चिकन आपण आधी मॅरिनेट करायला घेऊया. मॅरिनेशनसाठी मी हे 2 चमचे तेल घेते. तुमच्याकडे जर ऑलिव्ह ऑइल असेल तर ऑलिव्ह ऑइल घ्या. हे साधा आपलं घरातलं तेल आहे ते वापरते, गोडा तेल, सफोला गोल्ड आहे. हे मीठ टाकते 1 चमचा. हे आलं लसूण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, घरीच बनवले ती टाकते. हे 2 चमचा माझ्याकडे पेरी पेरी मसाला तयार आहे, तुम्ही कोणत्या पण कंपनीचा घेऊ शकता. पेरी पेरी मसाला 2 चमचे टाकते. हे अर्ध लिंबू आहे ते पिळते. तुमच्याकडे जर व्हिनेगर असेल तर व्हिनेगर पण टाकलात तरी चालेल. 2 चमचे व्हिनेगर टाकायचं आहे. हा लिंबाचा रस घेते मी, अर्ध्यापेक्षा जास्त लिंबू आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया. हे मॅरिनेशनमध्ये हे चिकन टाकूया आपण बोनलेस आणि त्याला मॅरिनेट करून घेऊया व्यवस्थित. ह्याला आपल्याला 10 ते 15 मिनटं मॅरिनेशन लावून ठेवायचं आहे. व्यवस्थित सर्व मसाला लावून घेतला आहे.
आता याला आपण झाकून ठेवूया 10 ते 15 मिनटं. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर अर्धा ते पाऊण तास झाकून ठेवलात तरी चालेल. आता ह्याची आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. ग्रेव्ही बनवायला मी हे 2 टोमॅटो घेतले, 1 कांदा घेतला आहे, 1 शिमला मिरची घेतली हिरवी आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्या आपल्याला भाजून घ्यायच्यात गॅसवर. हे सर्व गॅसवर मी भाजायला ठेवलं आहे, नंतर भाजते. गावच्या ठिकाणी हे चुलीमध्ये डायरेक्ट टाकतात कांदे वगैरे भाजायला, त्याची पण एक टेस्ट वेगळी येते, त्याचा एक चांगला अरोमा येतो. गावी चुलीवर भाजून करतात ते. आता आपल्याकडे ते चूल अवेलेबल नाही म्हणून आपण गॅसवर करतोय. टॅमॅटो आपला चांगला झाला आहे फ्राय, आता त्याला काढून घेऊया आपण. आता मिरच्या पण ठेवल्यात मी 2 हिरव्या मिरच्या, लगेच भाजतील. शिमला मिरची पण आपली झाली आहे, काढून घेऊया. मिरच्या पण झाल्या आहेत आपल्या. कांदा मोठा आहे म्हणून थोडा वेळ लागतोय त्याला. हे भाजलेलं आहे, त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्या वाफेने थोडे ते नरम पडतील, शिजतील. कांदा पण आपला छान झाला आहे. आता कांद्याला पण काढून झाकून ठेवूया. सर्व हे गरम गरमच झाकून ठेवायचं आहे. सर्व हे गरम गरमच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्या वाफेने ते आतमध्ये थोडं शिजेल. चिकन मॅरिनेशनला आपले 15 मिनिट झाले. आता याला आपण थोडं थोडं पॅनमध्ये शॅलो फ्राय करून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलं आहे मी, त्यात तेल टाकते. तेल छान तापायला द्यायचं आहे आपल्याला. तेल तापल्यावरच त्याच्यात एक एक पीस टाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, स्लो करायची नाही, नाहीतर चिकन आपलं पटकन शिजणार नाही. ते सर्व एक एक पीस मी लावून घेते. सर्व चिकन पीस लावून घेतले आहेत मी. आता हाय फ्लेमवर आपल्याला दोन्ही साईडने त्याला शिजवून घ्यायचं आहे चांगलं. चिकन आपलं चांगलं एका साईडने झालं आहे फ्राय, त्याला सगळं पलटून घेऊया. हाय फ्लेमवर गेलं की फटाफट चिकन फ्राय होतं, जास्त चिवी बनत नाही. सर्व एका साईडने मी पलटून घेतले. आता दुसऱ्या साईडने पण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. चिकन आपलं दोन्ही साईडने फ्राय होतं आहे तोपर्यंत ह्याची ग्रेव्ही करून घेऊया आपण. ह्या 2 मिरच्या सर्व मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ह्याचा जो काळा भाग आहे टोमॅटोचा तो सर्व काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही काळी होणार नाही, कडवट नाही लागणार. म्हणून सर्व हे काळा आहे ते काढून घ्यायचं आहे.
कांद्याचा पण काळा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. शिमला मिरचीचा पण वरचा वरचा भाग असा काढून घ्यायचा आहे, सर्व काळा आता साफ होईल पूर्ण. सर्व चिकन आपलं दोन्ही साईडनी फ्राय झालं आहे. आता याचा गॅस बंद करूया. हे पण शिमला मिरची वगैरे मी व्यवस्थित सर्व धुवून घेतलं आहे. ते आता कापून आपण वाटून घेऊया मिक्सरला. हे आतला जे भाग आहे तो काढून टाकायचा आहे. ह्याच्यात टाकायचं आहे कापून, बारीक बारीक कापून त्याची पेस्ट करायची आहे. टॅमॅटो पण घ्यायचा आहे कापून. टॅमॅटो पण छान सॉफ्ट झाला आहे आपला. कांदा पण सर्व कापून घेतला आहे मी. आता हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊया. सर्व अशी छान पेस्ट झाली आहे आपली बारीक. आणि हे चिकन फ्राय पण आपलं रेडी आहे. आता याला आपण ग्रेव्ही बनवून घेऊया ह्याची. गॅसवर कढई ठेवली, आता 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेलावरच आपल्याला हे लाल तिखट टाकायचं आहे. तुमच्याकडे संगमेश्वरी असेल, संगमेश्वरी पण अर्धा चमचा टाकला तरी चालेल. हे 1.5 चमचा लाल तिखट टाकते मी. 1 चमचा पेरी पेरी मसाला टाकते, 1 चमचा हा गरम मसाला टाकते, आलं लसणीची पेस्ट टाकते. सर्व मसाले थोडा वेळ तेलावर परतून घ्यायचे. त्याच्यात ही ग्रेव्ही वाटली ती टाकायची. सर्व ग्रेव्ही छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. हे अर्ध लिंबू घेतलं आहे ते पिळते मी त्यात ग्रेव्हीमध्ये. लिंबू टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचे. त्याच्यात चिकन फ्रायचे पीस टाकते मी. सर्व मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यात हे उकळतं थोडं पाणी घालायचं आपल्याला. टेम्परेचर लो होऊ नये म्हणून गरमच पाणी घालायचं आहे. जेवढा घट्टपणा हवा आहे तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता याला एक वाफ काढूया झाकण ठेवून. आपलं चिकन रेडी आहे, peri peri chicken. असं चिकन peri peri रेडी आहे. थोडी कोथिंबीर घालून सर्व करूया. अशी आपली चिकन पेरी पेरीची रेसिपी रेडी आहे, झणझणीत आणि चमचमीत. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि करून पण नक्की बघा घरी तुमच्या.
रंग आणि टेक्स्चर पण एकदम छान आलं याचा, बघू शकता तुम्ही. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा कसं झालं आहे तुमचं peri peri chicken.